हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर बघा, आम्ही मायलेकाची जोडी आज परत एकदा निघाली आहे बाहेर. तर आम्ही कुठे चाललो आहोत, काय करणार आहोत ते तुम्हाला सगळं पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे, खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. तर बघा कोण कोण आला आहे मला भेटायला, आम्ही कुठे गेलो आहे. आम्ही, माझी बहीण, पप्पा, आजी, अभय, परी सगळे आम्ही भेटलो आहे. आणि आम्ही कुठे गेलो आहे तुम्ही ओळखू शकत असाल तर कमेंट करा. मुलं सगळे ट्रॅम्पोलिनमध्ये खेळतायत, त्यांना खूप मजा येते, मजा येत होती. ॲक्च्युली मलाही ट्रॅम्पोलिनमध्ये खेळावंसं वाटते, कारण मी कधी खेळली नाही आहे. तुम्ही खेळला आहात का? माझ्या लहानपणी हे सगळं नव्हतं, आता हे सगळ्या नवीन नवीन गोष्टी निघाल्या आहेत, तर मलाही खेळू वाटतं, पण काय करणार, आपल्या वेळेस नव्हतं हे. तर आता आपल्या मुलांना मजा करू द्यावी. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तोपर्यंत आम्ही बघत होतो, आजी पण आलेली माझी. तर आजीला आम्ही तिकडे बाजूला बसवलेलं, कारण तिला पूर्ण चालायला येत नव्हतं, थोडं चालून ती दमत होती. तर तिच्यासाठी आम्ही काहीतरी घेतलेलं तिला बसायला. तुम्ही बघा नक्की पुढे व्हिडिओमध्ये. तर हे मुलं मस्ती करतायत तोपर्यंत मी त्यांचा व्हिडिओ वगैरे काढून घेत होती. माझी मधली बहीण आली नाही तर मला बोर होत होतो खूप. तर बघा ती येते की नाही येत, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. पण लहान बहीण आलेली, तिचा मुलगा, माझा मुलगा आणि माझ्या भावाची दोन मुलं, आम्ही आई पप्पा आम्ही सगळे मिळून रिपब्लिक डेच्या दिवशी आम्ही मॉलमध्ये फिरायला गेलेलो. खूप गर्दी पण होती, पण खूप मजा पण आली.
गजाला बाहेर ये. अगं रडाले म्हणून म्हणले मी.
तर तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, माझी मधली बहीण पण आली होती. ॲक्च्युली ती मला पहिलं फोन केला तर ती बोलली नाही मी नाही येत, मी बाहेर चालली आहे. तिच्या मिस्टरांना त्या दिवशी सुट्टी होती, तर बोलली नाही मी बाहेर चालली आहे त्यांच्यासोबत दुसरीकडे कुठे. आणि ती आदल्या दिवशी पण जाऊन आलेली ॲक्च्युली संडेला मॉलमध्ये आई वगैरे ह्यांच्यासोबत, त्यांना थोडीशी शॉपिंग करायची होती, तर ती गेलेली त्यांच्यासोबत. आणि मंडेला संडेला माझ्या इथे हळदी कुंकू होतं म्हणून मला जाता आलं नाही. तर आईने फोन केला, आपण मंडेला हळदी कु म्हणजे मॉलमध्ये जाऊया, आम्हाला काही सामान घ्यायचं आहे आणि आपण फिरून येऊया. तर मला कंटाळा आलेला ॲक्च्युली, पण मीच त्यांना एवढे दिवस थांबवलेलं. तर मी म्हटलं चल जाऊन येऊया, बघूया काय करतायत.
मग आम्ही गेलो होतो. आणि मग ती मधली बहीण आहे माझी अंजली, ती बोललेली नाही मी नाही येत, आणि अचानक ती आली आणि तिने माझे डोळे बंद केले. एवढं मला आनंद झाला, एवढा आनंद झाला की मी सांगूच शकत नाही. ॲक्च्युली ती असेल तर मला खूप बरं वाटतं, आमच्या दोघींचं खूप जमतं म्हणून आम्हाला चांगलं वाटतं. तर इकडे परी बघा कशी गाडीमध्ये बसली आहे, बाय करते. आणि तो आयांश छोट्या बहिणीचा मुलगा, त्याला ह्या कारमध्ये बसायचं होतं पण त्याला अलाउड नव्हतं त्या कारमध्ये बसायला, म्हणून तो रडत होता. आणि इकडे आजी बघा, आजीला पण आम्ही ते जे तिकडे ट्रेन होती तर त्याच्यामध्ये आम्ही तिला बसवलं आणि ती कधी बसेल, तिलाही मजा येईल, तिलाही थोडंसं एन्जॉय करायला भेटेल म्हणून आम्ही तिला, तिची ही दुसरी वेळेस आहे आर सी टी मॉलला येण्याची, तर तिलाही आम्ही घेऊन येतो. तर त्या दिवशी आम्ही घेऊन आलेलो बघा. आणि तिला त्या ट्रेन जी टॉय आहे त्या टॉय ट्रेन, तर त्याच्यामध्ये आम्ही तिला बसवलं. तिलाही खूप मजा आली. तिने कधी, ती पण कधी लहान असताना असं बसली नसेल, तिनेही कधी मजा केली नसेल, म्हणून तिला आता चान्स भेटतोय तर आपण बसू द्यावं, त्या म्हाताऱ्या माणसांनाही थोडं एन्जॉय करू द्यावं असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही तिलाही त्या टॉय ट्रेनमध्ये बसवलं. आई माझी तिला पाहिजे तर आई माझी तिला घरी ठेवून येऊ शकली असती, पण आई म तिला आवर्जून घेऊन येते. ॲक्च्युली ती माझ्या पप्पांची आई आहे, पण माझी आई तिला स्वतःच्या आईसारखं करते आणि तिलासुद्धा जिथे जाईल तिथे ती सोबत घेऊन जाते. तर आम मॉलमध्ये कोणी दुसरं कोणी असतं तर त्या ते असं म्हटले असते की नको, हिची लाज वाटते आम्हाला, आम्ही हिला घेऊन नाही येणार मॉलमध्ये असं वगैरे. पण असं माझी आई वगैरे आम्ही असं काहीच विचार करत नाही. आम्ही जिथे जाऊ तिथे तिला घेऊन जातो. आणि परीचा व्हिडिओ बघितला ना, परी तिकडे रुसून उभी होती, माहिती नाही काय झालेलं तिला, तर ती रुसलेली. नंतर आम्ही टाईम झोनमध्ये आलो आणि हे बघा हिला घेतले आम्ही ती व्हीलचेअर, त्याच्यावर आम्ही तिला बसवलं, म्हणजे ती प्रॉपरली सगळं मॉल बसून असं फिरेल. आणि तिला मुलंही खूप एन्जॉय करत होते आणि आम्हीही खूप एन्जॉय केला. रिपब्लिक डेच्या दिवशी खूपच गर्दी होती मॉलमध्ये ॲक्च्युली, पण तरीही मुलांना गेम झोनमध्ये मजा येते म्हणून आम्ही थोडंसं एन्जॉय करायला त्यांना टाईम भेटेल आणि आमचाही थोडंसं एन्जॉयमेंट होईल म्हणून आम्ही गेलो होतो. तर इकडे बघा तो पंचवाला काहीतरी गेम आहे हा, तर मुलं तेही असे खेळत होते जसं काय ते खरंच काहीतरी आहे, फिश आहे आणि त्याला आपण मारू, कसं मारू, काय करू वगैरे. त्यांना असं एकदम जोर काढून ते लोकं, म्हणजे मुलांची खरंच मजा येते, ते किती निरागस असतात, त्यांना काय असं वाटतं की हे खरोखरच आहे आणि आपण त्याला किती मारू आणि किती काय करू. तर बघा व्हिडिओमध्ये की मुलं एकदम अशी दात खाऊन त्याला मारतायत.
आणि इकडे हा दुसरा गेम होता, तो ह्याचा ते बॉल त्या गोलमध्ये टाकायचा. तर इकडे सगळी मुलं आपली प्रयत्न करत होते त्याच्यामध्ये टाकायचा आणि त्या मुलांसोबत माझी आई आणि अण्णाही मदत करत होते, बहिणी पण मदत करते त्यांना, तो ब बहीण सगळे आपापल्या परीने एन्जॉय करत होते. खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी मिळून. हेच दिवस असतात एकत्र घालवण्याचे, एकत्र मजा करण्याचे, मस्ती करण्याचे. तर आजचा क्षण, आजचा दिवस तुम्हीही जगून घ्या, मस्ती करा. काय माहिती उद्या कोणाच्या ह्याच्यामध्ये काय आहे, पण खरंच जे आपल्यासमोर आता जे क्षण आहेत ते आनंदाने आपण जगावेत, उद्याची पर्वा न करता. तर तुम्हीही आप तुमचे जे क्षण आहेत, मोमेंट आहेत, मस्त जगा आनंदाने. आणि हे बघा ह्या दोघांची भाऊ बहीण इकडे माहिती नाही त्यांचं काय सिक्रेट चालू आहे, गप्पा मस्त रंगल्यात त्यांच्या आणि बोलत बसलेत. मी लपून त्यांचा व्हिडिओ काढलेला. ही परी तर खूप मस्ती करत होती. तिकडे कपड्यांच्या आतमध्ये जाऊन हे दोघं भाऊ बहीण लपत होते आणि आम्हाला त्यांना शोधायला अक्षरशः नाकी नऊ येत होते. काळजाचा असा ठोका होत होता की कुठे लपलेत.
बघा आम्ही वेट करत बसलोय, मम्माची वेट करतोय. मम्मा शॉपिंग करते आतमध्ये, है ना बाबू? हा, मम्मा नुसती शॉपिंग करते आणि आम्ही बाहेर वेट करतोय त्यांचा. हे बघा सगळे आम्ही बाहेर बसलोय वेट करत.
तर अशा पद्धतीने आम्ही हा दिवस फॅमिलीसोबत खूप एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो आणि माझ्या मिस्टरांचं ऑफिस जवळच होतं, तर आम्ही दोघं एकत्र घरी जाणार होतो. तर ती तर मी त्यांच्या ऑफिसच्या इथे त्यांचा वेट करत होती. तर.
तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आम्ही आता घरी चाललोय. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.